स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. Neral रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. Neral परिसरात एक धक्कादायक गुन्हा उघडकीस आलाय. प्रेम, लग्न आणि विश्वासाच्या नावाखाली एका तरुणीची फसवणूक करत वेळोवेळी तिच्यावर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे पीडित तरुणी आता गर्भवती असून आरोपी तरुण सागर गायकर यानं लग्न करण्यास स्पष्ट नकार दिलाय. सागर मनोज गायकर, वय वर्ष 25, मूळचा खाटेघर मुरबाड येथील रहिवाशी आहे आणि उल्हासनगरमध्ये राहणारी एक तरुणी. या दोघांची ओळख हळूहळू प्रेमात बदलली. सागरनं आपल्या वैवाहिक स्थितीबाबत पूर्णपणे मौन बाळगलं आणि तरुणीला लग्नाचे गोड गोड स्वप्न दाखवत वांगणी पाषाणे परिसरात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला प्रवृत्त केलं. या सहवासात तरुणीवर वेळोवेळी शारीरिक अत्याचार होत राहिले. ती गर्भवती झाल्यावर सागरचा खरा चेहरा समोर आला. त्याचे आधीच लग्न झालेलं असून त्याला एक लहान मुलगी देखील आहे. ही माहिती तरुणीला त्यानंतर कळाली. सागरनं यानंतर लग्न करण्यास नकार दिला आणि तरुणीची जबाबदारी झटकून टाकली. तिच्या भावनांची आणि शरीराची दोन्ही पातळीवर झालेली फसवणूक पाहता पीडित तरुणीनं Neral पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी तिच्या तक्रारीवर विश्वास ठेवत विविध कलमांतर्गत गुन्हा नोंदवला आहे. या गंभीर प्रकरणाचा अधिक तपास महिला पोलीस अधिकारी प्राची पांगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून आरोपी सागर गायकर विरोधात कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, Neral.